buldhana जिल्ह्याच्या खामगावच्या एका मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या वरिष्ठ नागरिकांना मतदान करण्यासाठी एका पत्रकारानं मदत केली. त्यामुळे या पत्रकाराला मतदानापासून रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. तत्पूर्वी पोलीस बंदोबस्तात या पत्रकाराचं मतदान पार पडलं. आता या प्रकरणाच्या चौकशीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत.
खामगावच्या एका मतदान केंद्रावर मतदानासाठी आलेल्या वरिष्ठ नागरिकांना मतदान करण्यासाठी मदत केल्यामुळे मदतकर्त्या पत्रकाराला मतदानापासून रोखण्याचा प्रयत्न करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. तत्पूर्वी पोलीस बंदोबस्तात वर्मा यांचं मतदान पार पडलं. आता या प्रकरणाच्या चौकशीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यानंतर शहरातील पत्रकारांनी या प्रकरणी चौकशी समिती नेमून घटनेची चौकशी करावी आणि संजय वर्मा यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्यामार्फत राज्यपाल, राज्य निवडणूक आयुक्त आणि जिल्हाधिकारी buldhana यांच्याकडे केली आहे. या संदर्भात पत्रकार संजय वर्मा यांनी आपली बाजू मांडली आहे. उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
अ, प्रकरणात ॲक्च्युली मतदानाच्या दिवशी पत्रकार श्री संजय वर्मा हे अशा प्रकारची तक्रार घेऊन अ, निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझ्याकडे आले होते. त्यावेळेला अ, ठाणेदार यांना सांगितलं होतं की मतदानापासून कोणीही वंचित राहणार नाही आणि रोखण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे तत्काळ ठाणेदार यांनी दखल घेऊन श्री संजय वर्मा यांना मी अ, मतदानाला तिथे स्वतः उपस्थित राहतो असं सांगून त्यांचा मतदानाला घेऊन गेले असं त्यांनी मला सांगितलं आहे.
संबंधित तक्रारीमध्ये आपण चौकशी आदेश दिलेले आहेत काही?
ज्या कुठे अ, पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना अडवलं असे त्यांची तक्रार होती, त्याची चौकशी करून अहवाल सादर करावा निवडणूक संदर्भाने असं उपविभागीय पोलीस अधिकारी यांना कळवलेलं आहे.
कॉन्स्टेबल सुनीता कश्यप यांनी माझ्याशी मला मतदान करण्यापासून थांबवलं. तुम्ही मतदान करू नका, इथून निघून जा असं त्यांनी, नाही तर मी कारवाई करेल असं त्यांनी मला धमकी दिली. मी त्यांना दोन दोन वेळा समजून सांगितलं की मी म मतदान बदल करण्यासाठी आलेलो, माझ्या मतदान तुम्ही रोखून राहिले हे तुम्ही लक्षात ठेवा म्हणून. तरी त्यांनी मला म्हटलं की मी तुमच्यावर कारवाई करेल, निघून जा. मी कारवाईच्या भीतीने तिथून निघून आलो आणि मी सन्माननीय सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना फोन केला. त्यांनी नंतर त्यांचं माझं बोलणं झाल्यावर मी परत मतदानासाठी गेलो. एक क-, क-, काँग्रेसचा कार्यकर्ता याच्या याच्यासोबत ते माझ्याबद्दल बोलत होत्या, तोही कार्यकर्ताही बोलत होत्या. मी तिथून परत आलो आणि नंतर तिथं पाटे सावा नावाचे पी पी एस आय तिथं पोचले. त्यांना मी सर्व कथा केली, अमोरासमोर त्यांना करून दिली घटना की क-, काय झालेल्या, माझी चूक काय याच्यात सांगा म्हणून. तरी ती बाई या, या, यांनी कोणत्याही मा-, मला मतदान न करून देण्याच्या मानसिकतेत दिसल्याने मी सरळ निवडणूक सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना चार वाजता तक्रार दिली.